ग्रामीणमध्ये शांताराम मोरे यांचा दणदणीत विजयाची हॅट्रिक. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे शांताराम मोरे यांनी हॅट्रिक साधत विजय साजरा केलाय. आपल्या विजयाची घोडदौड कायम ठेवत शिवसेना ठाकरे गटाचे महादेव घाटाळ यांचा तब्बल 57,962 मतांनी पराभव केलाय. शांताराम मोरे यांना 1,27,205 मतं मिळाली आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महादेव घाटाळ यांना 69,243 मतांवर समाधान मानावं लागलंय. या निवडणुकीत जिजाऊ संघटनेच्या अपक्ष उमेदवार मनीषा ठाकरे यांनी तिसऱ्या क्रमांकाची म्हणजेच 24,304 मतं मिळवली आहेत. तर मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळी चौथ्या क्रमांकावर घसरलाय. मनसेच्या वनिता कथोरे यांना अवघ्या 13,816 मतांवर समाधान मानावं लागलंय. या निवडणुकीत भाजपा बंडखोर उमेदवार स्नेहा पाटील यांनी उमेदवारी कायम ठेवल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने स्नेहा पाटील यांनी शांताराम मोरे यांना पाठिंबा दिला होता. त्यांनी प्रचार थांबवल्यानंतरही त्यांना 1057 मतदारांनी मतदान केलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रदीप हरणे यांना 27,015 तर भारतीय क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाचे विष्णू पाडवी यांना 549 मतं मिळाली आहेत. या मतदारसंघात 2571 मतदारांनी नोटाला मतदान केलंय. या मतदारसंघात सुरुवातीपासूनच शिवसेना शिंदे गटाचे शांताराम मोरे यांना प्रचंड असा विरोध होईल असे आराखडे अनेकांकडून बांधले जात होते. निवडणुकीच्या तोंडावर राबवलेली लाडकी बहीण योजना, त्यासोबतच प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात भाजपाने दिलेली साथ, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेकांनी शिवसेना शिंदे गटात केलेला प्रवेश, या सर्वच कारणांची गोळाबेरीज होत शांताराम मोरे यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली होती, जी आघाडी कमी करण्यात महादेव घाटाळ यांना कधीच यश आलं नाही. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मी आज लोकांनी जी यांना प्रतिसाद दिला त्यामुळे मी सगळे जनतेचा आभार मानते की आज त्यांनी जी यांच्यावर जो प्रेम दाखवला, एवढा विश्वास दाखवला, ज्यांनी जी कामं केल्यात त्यामुळे ते विजय होतील आणि मी लोकांचे खूप खूप आभार मानते.
कुठल्या प्रकारचा विजयाचा आता काय बाकी राहिलेला नाही. महायुतीच्या सरकारला या महाराष्ट्रातील जनतेने बहुमत दिलेलं आहे आणि पुन्हा सरकार शिंदे साहेबांच्या अस्तित्वाखाली या महाराष्ट्रात येणार आहे.
महाराष्ट्रामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने या 2.5 वर्षामध्ये त्यांनी काम केलं आणि थेट जनतेसाठी, कष्टकऱ्यांसाठी ज्या योजना अंमलात आणल्या, म्हणजेच मुख्यमंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री बोलताना सांगतात, माझी देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि त्यांनी हे जनतेला दिलं गेलं आणि तेच आज पेरलं गेलं. सन्माननीय मुख्यमंत्री आणि महायुतीच्या माध्यमातून या सरकारमध्ये जी चांगल्या प्रकारे जे योजना राबवल्या गेल्या, म्हणून या जनतेने पुन्हा एकदा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून भिवंडी ग्रामीणचे सन्माननीय आमदार मोरे साहेब यांना जे तिकीट मिळालं ते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंच होतं का मी 40 आमदारामध्ये एकही आमदार मी पडू देणार नाही आणि ते करून दाखवलं. आणि आमचे सन्माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि भाजपचे केंद्रीय मंत्री जे कपिलजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वात आणि महायुतीच्या नेतृत्वात ही भिवंडी ग्रामीणची आम्ही ती लढवली आणि कार्यकर्त्यांनी तन मन धनानी या भिवंडी ग्रामीणमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या आमदार मोरे साहेबांना विजयाची तिसऱ्यांदा.